सांज भरल्या कातरवेळी आठवते का पुन्हा नव्हाळी. सांज भरल्या कातरवेळी आठवते का पुन्हा नव्हाळी. मी मिटलेल्या नयन कडावर स्वप्न उले का पुन्हा वेळी. मी मिटलेल्या नयन कडावर स्वप्न उले का पुन्हा वेळी. घागर बुडबुड वाजे नवथर, घागर बुडबुड वाजे नवथर, भरुनी घेई कुंभ ओलसर, भरुनी घेई कुंभ ओलसर, कुंभ घागरीत ओला कर कर, घट्ट भरे का पुन्हा वेळी. सांज भरल्या कातर वेळी आठवते का पुन्हा नव्हाळी. मी मिटलेल्या नयन कडावर स्वप्न उले का पुन्हा वेळी. धुंदुरलेल्या पाण्यावरती तरंग उठती मिटती कणभर, हव्या हव्याशा आणि नकोशा, हव्या हव्याशा आणि नकोशा, लाटा फुटती देह तटावर. सांज भरल्या कातर वेळी आठवते का पुन्हा नव्हाळी. मी मिटलेल्या नयन कडावर स्वप्न उले का पुन्हा वेळी. अवेळ वेळी अबोल झालीस, अवेळ वेळी अबोल झालीस, हिंदळशी का भाव कलेवर. प्राणचेतना विदेह देही, प्राणचेतना विदेह देही, कशास आता ना म्हटल्यावर. प्राणचेतना विदेह देही, कशास आता ना म्हटल्यावर. सांज भरल्या कातर वेळी आठवते का पुन्हा नव्हाळी. मी मिटलेल्या नयन कडावर स्वप्न उले का पुन्हा अवेळी.